राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज अठरा मे दोन हजार पंचवीस वार रविवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील म्हणजेच विसाव्या हप्त्याच्या वितरणाबद्दल एक महत्त्वाची माहिती समोर येते आहे. हा विसावा हप्ता जून महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या पातळीवर आवश्यक हालचाली आणि प्रक्रिया सुरू करण्यात आल्या, परंतु विसावा हप्त्याच्या आधीच शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. सध्याची हवामान परिस्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली असून एक कमी दाबाचा पट्टा थेट मध्य महाराष्ट्रापर्यंत विस्तारलेला दिसतोय. त्यातच उंचावरून पूर्वेकडून पश्चिमेकडे वारे वाहत असल्यामुळे राज्यात ढगांची गर्दी झाली असून पावसासाठी पोषक वातावरण तयार झालंय. पहा, आज सकाळीच काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली. विशेषतः अहिल्यानगर आणि श्रीगोंद्याच्या आसपासच्या भागात तसेच त्याला लागून असलेल्या पुणे जिल्ह्याच्या काही पट्ट्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचे ढग जमा झाले होते. सध्याही या भागात ढगाळ वातावरण असून हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. पुणे शहरातही पावसाची शक्यता असून अहिल्यानगरच्या परिसरात नवीन ढग तयार होत असल्यानं पुन्हा एकदा गडगडाटासह पाऊस हजेरी लावू शकतो. हे पावसाचे ढग पाथर्डीच्या बाजूने पश्चिमेकडे सरकताना दिसत आहेत. राज्यात इतर ठिकाणी कोल्हापूरच्या दिशेनं थोडेफार पावसाचे ढग आहेत. बाकी काही ठिकाणी काहीसं ढगाळ वातावरण असलं तरी जोरदार पावसाची चिन्ह सध्या तरी दिसत नाही. एकंदर पुढील चोवीस तासात राज्यात कोणकोणत्या भागात पाऊस होईल यावर एक नजर घेऊयात. पहा, चोवीस तासात अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. अर्थात हा पाऊस सगळीकडे होईलच असं नाही, काही भाग कोरडवाहूही राहू शकतात. त्यापाठोपाठ नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, यवतमाळच्या काही भागांमध्ये तसेच ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या पूर्वेकडील पट्ट्यात मेघगर्जनेसह मध्यम सरी किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. याशिवाय धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या तुरळक भागांमध्ये हलका किंवा हलक्या मेघगर्जनेची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया आणि मुंबई शहर व उपनगरात मात्र स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तरच पाऊस पडेल, अन्यथा तिथं मोठ्या पावसाचा अंदाज नाही. सध्या तुमच्या भागात वातावरण कसं आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. यानंतर पाहूया बियाणे वाटपासंदर्भातील महत्त्वाची अपडेट.
शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या तयारीसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. परभणीचे आपले वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि आपला कृषी विभाग हे दोघे मिळून विद्यापीठाच्या त्रेपन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त शेतकऱ्यांसाठी विविध पिकांचं सुधारित बियाणे अठरा मे दोन हजार पंचवीस पासून उपलब्ध करून देणार आहे. एकंदर शेतकऱ्यांना उत्तम प्रतीचं बियाणं उपलब्ध व्हावे हा यामागचा हेतू आहे. आता कोणकोणत्या पिकाचं बियाणं उपलब्ध आहे आणि त्याचे दर काय आहेत ते पाहूया. सर्वप्रथम ज्वारी या वाणाबद्दल माहिती घेऊयात. परभणी शक्ती हे ज्वारीचं वाण आपल्याला मिळणार आहे. याच्या एकूण पाचशे बॅगा उपलब्ध असतील. याचा भाव एकशे पंचवीस रुपये प्रति किलो असून चार किलोची एक बॅग तुम्हाला पाचशे रुपयांना पडेल. यानंतर मूग या वाणाबद्दल अधिक माहिती घेऊया. मुगांसाठी बी एम दोन हजार तीन दोन हे वाण उपलब्ध आहे. याच्या तीनशे तीस बॅगा मिळतील. मुगाचा भाव दोनशे वीस रुपये प्रति किलो असून सहा किलोची बॅग तेराशे वीस रुपयांना मिळेल. आता तुरीच्या वाणाकडे वळूया. तुरीमध्ये तुम्हाला वेगवेगळी वाणं मिळतील. बहुतेक वाणांचा दर हा दोनशे पन्नास रुपये प्रति किलो असून सहा किलोच्या पॅकिंगची बॅग पंधराशे रुपयांना मिळेल. यामध्ये बिडियान सातशे सोळा लाल तूरच्या तीनशे बॅगा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. बी एस एम आर आठशे त्रेपन्न पांढरी तूरच्या ऐंशी बॅगा आणि बी एस एम आर सातशे छत्तीस लाल तूरच्या शंभर बॅगा उपलब्ध आहेत. बिडियान सातशे अकरा पांढरी तूर या वाणाच्या किती बॅगा आहेत याची माहिती सध्या दिलेली नाही. विशेष म्हणजे बिडियान तेराशे एक्केचाळीस गोदावरी पांढरी तूर या वाणासाठी दोन प्रकारची पॅकिंग आहेत. सहा किलोच्या पॅकिंगमध्ये आठशे बॅगा प्रति बॅग पंधराशे रुपये आणि दोन किलोच्या पॅकिंगमध्ये सोळाशे बॅगा प्रति किलो दोनशे पन्नास रुपये दरानं म्हणजेच प्रति बॅग पाचशे रुपये उपलब्ध असतील. शेवटी सोयाबीन बद्दल, सोयाबीनची बियाणं शंभर रुपये प्रति किलो या दरानं मिळेल. यात सव्वीस किलोची एक बॅग सव्वीसशे रुपयांना उपलब्ध असेल. यामध्ये M S U I S एकशे बासष्ट या वाणाच्या सातशे एकावन्न बॅगा, एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न वाणाच्या तीनशे बॅगा आणि एम ए यू एस सहाशे बारा वाणाच्या तीनशे शहात्तर बॅगा शेतकऱ्यांना मिळतील. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की प्रत्येक शेतकऱ्याला एका पिकाची एकच बॅग दिली जाईल. यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे बियाणं पोहोचू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, बियाणं किती उपलब्ध आहे याची विद्यापीठात चौकशी करून आपल्या गरजेनुसार वेळेवर बियाणं खरेदी करा. खरीप हंगामासाठी हे चांगल्या प्रतीचं बियाणं मिळालं तर आपल्या सगळ्यांसाठीच ते फायद्याचं ठरेल. नेमकं यामध्ये तुम्हाला कोणता वाण आवडते तू आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि त्या वाणाची विशेष भाग नक्की सांगा. यानंतर मान्सून संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहूया. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी अर्थात आपल्या मान्सूननं शनिवार दिनांक सतरा मे रोजी संपूर्ण अंदमान निकोबार बेट समूह व्यापलाय. इतकंच नव्हे तर बंगालच्या उपसागरातही त्यानं अधिक प्रगती केली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार अरबी समुद्रातून मार्गक्रमण करत मान्सून मालदीव आणि कोमोरिनच्या काही भागांसह श्रीलंकेच्या दक्षिण भागातही दाखल झालाय. विशेष म्हणजे यंदा मान्सूननं सर्वसाधारण वेळेच्या तब्बल पाच दिवस आधीच म्हणजेच तेरा मे रोजी दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेटे आणि दक्षिण अंदमान समुद्रात आगमन केलं होतं. त्यानंतर त्याचा प्रवास अव्याहतपणे सुरू आहे. गुरुवार दिनांक पंधरा मे मान्सूननं दक्षिण अरबी समुद्र, मालदीव, भारत आणि श्रीलंकेदरम्यानचा कोमोरिन भाग तसेच श्रीलंकेच्या दक्षिण किनारपट्टीपर्यंत प्रगती केली होती. त्यानंतर शनिवारी मान्सूननं आणखी पुढे वाटचाल केली आहे. हवामान पोषक असल्यानं पुढील दोन दिवसात अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन आणि बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात मान्सूनची प्रगती होण्याची दाट शक्यता आहे. मान्सूनचा प्रवास सध्या वेगानं होत असून आता तो केरळमध्ये कधी दाखल होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यासोबतच आणखी एक महत्त्वाची घडामोड म्हणजे पूर्व मध्य अरबी समुद्रात कर्नाटकच्या किनारपट्टीलगत बुधवारपर्यंत दिनांक एकवीस मे रोजी चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या वाऱ्यांच्या प्रभावामुळे गुरुवारपर्यंत याच भागात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचे संकेत मिळत आहेत. ही प्रणाली उत्तरेकडे सरकताना आणखी तीव्र होण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. यानंतर पाहूया आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील म्हणजेच विसाव्या हप्त्याच्या वितरणाबद्दल एक महत्त्वाची माहिती समोर येते. हा विसावा हप्ता जून महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या पातळीवर आवश्यक हालचाली आणि प्रक्रिया सुरू करण्यात आल्या. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार पीएम किसान योजनेत पात्र असूनही ज्या लाभार्थ्यांना हप्ते मिळत नव्हते अशा शेतकऱ्यांसाठी विशेष शोध मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत अशा लाभार्थ्यांची ओळख पटवून त्यांच्या कागदपत्रांमधील त्रुटी दूर करणे, आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे आणि इतर वाजवी समस्यांचं निराकरण करून त्यांना योजनेसाठी पात्र करण्याचं काम करण्यात आलंय. तांत्रिक कारणामुळे अपात्र ठरलेल्या किंवा हप्ते प्रलंबित असलेल्या विद्यार्थ्यांचे सर्व थकीत हप्ते वितरित करण्याचेही निर्देश देण्यात आले होते. महाराष्ट्र राज्यातही ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यात आली, ज्यामुळे अनेक शेतकरी योजनेच्या लाभासाठी पात्र ठरले. ॲग्रीस्टॅक या डिजिटल प्रणाली अंतर्गत मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. पीएम किसान योजनेत नोंदणीकृत असूनही विविध कारणांमुळे ज्या शेतकऱ्यांना हप्ते मिळत नव्हते त्यांचीही ॲग्रीस्टॅकवर नोंदणी झाल्यानं ते आता लाभासाठी पात्र ठरण्याची शक्यता आहे. या सर्व प्रयत्नांमुळे आगामी विसाव्या हप्त्यामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत मोठी वाढ अपेक्षित आहे. पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित करताना राज्यात ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा झाली होती. आता कागदपत्रांमधील त्रुटी दूर केल्यानं आणि ॲग्रीस्टॅक नोंदणीमुळे ही संख्या वाढून साधारणपणे त्र्याण्णव लाख पन्नास हजारांपेक्षा जास्त लाभार्थी पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र ठरण्याची शक्यता आहे. लाभार्थ्यांच्या याद्या अंतिम भरून रिक्वेस्ट फॉर ट्रान्सफर अर्थात आर एफ टी साईन करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. विशेष म्हणजे एकतीस मे पर्यंत ॲग्रीस्टॅकवर नोंदणी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांच्या यादीत समावेश केला जाईल. या वाढीव संख्येसह पीएम किसान योजनेचा हप्ता तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. एकोणीसाव्या हप्त्याच्या वेळी पीएम किसानच्या तुलनेत नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या कमी होती, परंतु आता दोन्ही योजनांसाठी सुमारे त्र्याण्णव लाख पन्नास हजारपेक्षा जास्त लाभार्थ्यांना लाभ मिळण्याची आशा आहे. जून महिन्यात खरीप हंगामाच्या पेरणीच्या वेळी पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यास ही त्यांच्यासाठी एक अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बाब ठरणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि इतर शेतीविषयक गरजांसाठी आर्थिक मदत उपलब्ध होईल. आर एफ टी साईन झाल्यानंतर आणि पुढील अपडेट्स प्राप्त होताच अधिक माहिती दिली जाईल. दरम्यान आपण ॲग्रीस्टॅक मोहिमेअंतर्गत फार्मर I D काढला आहे का? जर काढला नसेल तर एकतीस मे पर्यंत जवळील सी एस सी केंद्रात जाऊन आपण लवकरात लवकर I D काढून घ्यावा. लक्षात ठेवा, अंतिम तारीख ही एकतीस मे असून पीएम किसान योजनेचा पुढील म्हणजेच विसावा हप्त्यासाठी हे अनिवार्य करण्यात आलं आहे.